घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्योगाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. महावितरण कार्यालयातील ग्रामीणचे अभियंता एस बी गांगुडे यांची उच्चस्तरीय चौकशी व्हावी म्हणून दक्ष पत्रकार संघ धुळेतर्फे मुख्य अभियंता यांना दिले निवेदन. जवाहर मेडिकल फाउंडेशन येथे रेमडेसिवीरचा काळा बाजार थांबावा म्हणून ग्रामीणचे भारतीय जनता पार्टीतर्फे जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. शेतकऱ्यांना लुबाडून स्वतः गडजंगल संपत्ती जमा आणि भ्रष्ट मार्गाने मिळवणाऱ्या ग्रामीण महावितरणाचे आर्थिक नुकसान करणाऱ्या कुसुंबा या केंद्राचे अभियंता श्री एस बी गांगुडे यांची उच्चस्तरीय चौकशी होऊन कारवाई होण्यासाठी ग्रामीणचे कार्यकारी अभियंता यांना दक्ष पत्रकार संघ धुळेतर्फे निवेदन देण्यात आले. कुसुंबा वीज केंद्राच्या अधिकार क्षेत्रात येणाऱ्या कुसुंबा चौगाव येथील ग्रामस्थ व शेतकरी यांची एस बी गांगुडे यांच्यातर्फे होणाऱ्या आर्थिक पिळवणुकी करून शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाकडून ज्या सवलती व आर्थिक लाभ व हक्क यांच्यापासून डावलणे, शेतकऱ्यांच्या लाभांपासून वंचित ठेवणे असे कामे एस बी गांगुडे करीत असतात. म्हणून कुसुंबा येथील शेतकरी हवालदिल झालेले आहेत. वीज जोडणीसाठी घरगुती कनेक्शन घेण्यासाठी दोन हजार रुपये, पोल्ट्री फार्मचे मीटर बदलणे एक हजार रुपये, कृषी पंप प्रकरणासाठी पाच हजार रुपये अशा प्रकारे लाच घेतल्याशिवाय कुठलेच कामे करीत नाही. जे शेतकरी पैसे देत नाही त्यांचे अर्जही फेकून देतात. या अगोदरही महावितरणातर्फे कारवाई झालेली आहे, परंतु वरतीपर्यंत हात असल्याने कुठलाच चौकशी होत नाही. दक्ष पत्रकार संघ धुळेच्या वतीने आज निवेदन दिले आहे. पंधरा दिवसात चौकशी करून अहवालांच्या प्रती दिल्या नाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन महेंद्र हॉटेल शेजारी कार्यालयातच आंदोलन सुरू करू असे अध्यक्ष बापू बागुल यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. यावेळी दक्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष बापू बागुल, आकाश रामराजे, अमोल जाधव, नागसेन बागुल, तुषार जाधव, ईश्वर शेळके, अमोल रामराजे आदी सर्व यावेळी उपस्थित होते.
गांगुर्डे साहेबांच्या संदर्भामध्ये आमच्याकडे बऱ्याच.
अशा प्रकारे तक्रारी आलेल्या होत्या आणि त्या तक्रारीच्या माध्यमातून शेतकऱ्यांची जी काही पिळवणूक झालेली आहे, शेतकऱ्यांकडून आवाढव्य पैसा घेतला गेलेला आहे, पैसा घेतात अशा प्रकारचं जे काही आमच्या कानावर आलेलं आहे आणि प्रत्यक्ष खातरजमा केलेली आहे, तर त्याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी ते तक्रारी अर्ज देतो आहे. तर आम्हाला अपेक्षा आहे की आपल्याकडून व महावितरण व्यवस्थापक जे काही आहेत मुंबई यांच्याकडून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे व आपल्याकडूनच असं पत्रव्यवहार केला गेला पाहिजे की त्यांची जी काही अँटी करप्शनच्या माध्यमातून मागच्या वेळेस जी काही चौकशी झालेली होती परंतु त्याच्यामध्ये काही झालं नाही, परंतु D G office Mumbai anti corruption यांच्याकडे आपल्याकडून तक्रार दिली गेली पाहिजे आणि त्यांची जी काही संपत्तीची जी काही चौकशी आहे ती झाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. कोविड नाईन्टीनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानहानी होत आहे, परंतु धुळे जिल्ह्यामध्ये उपकेंद्र जे कुसुंबा आहे त्या कुसुंबा उपकेंद्रामध्ये एक इंजिनियर गांगुर्डे म्हणून आहे, त्या गांगुर्डेने ह्या उपकेंद्रामध्ये थैमान घातलेला आहे. शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये लुबाडणे, जो काही पंप शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिला जातो, जी काही डिप्पी दिल्या जाते त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याकडनं लाच घेणे, त्यांना धमकावणे, त्यांच्या शेतावर जाऊन त्यांची वीज कनेक्शन कट करणे आणि एखाद्याने जर अर्ज केलेला असेल शेतकऱ्याने तर शेतकऱ्याला जर शासनाचा जो काही लाभ द्यायचा असेल तर तो लाभ देत असताना या ठिकाणी जे काही जुन्या डिप्प्या असतात, जुने जे काही तार असतात ते तार दाखवून घ्यायचे आणि शासनाकडनं मोठ्या प्रमाणामध्ये तो निधी उपलब्ध करून आपल्या स्वतःच्या खिशामध्ये घालायचा, असा या गांगुर्डेचा ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रकार चाललेला आहे. या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याच्या संदर्भामध्ये अनेक प्रकारच्या तक्रारी झालेल्या आहे, परंतु याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. मागील काही काळामध्ये अँटी करप्शन्स ब्युरो यांच्याकडनं देखील यांच्यावर तक्रारी झाल्या, यांच्यावर रेड झालेली आहे, परंतु याच्यावर वरिष्ठांचा मोठ्या प्रमाणामध्ये हात असल्या कारणास्तव याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून ज्याप्रमाणे शेतकऱ्यांची आम्ही माहिती मिळवली त्या माहितीच्या माध्यमातून हा जो काही गांगुर्डे नामक व्यक्ती आहे, इंजिनियर आहे, यांनी मोठ्या प्रमाणामध्ये गडगंज संपत्ती जमवलेली आहे. मालेगावमध्ये याची कोट्यावधी रुपयाची संपत्ती आहे. त्याचप्रमाणे याचा पगार बघता हा रोज ये जा करतो, याच्याकडे जी काही गाडी आहे ती लाखो रुपयाची गाडी आहे, जवळजवळ वीस ते पंचवीस लाखाची गाडी हा वापरतो. याला रोजचा जो काही पाच ते दहा हजार रुपयाचा खर्च आहे हा कसा पेलवतो ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शंका निर्माण होत आहे. पूर्ण देशामध्ये शेतकरी हा आत्महत्या करत आहे, परंतु गांगुर्डे हा कुठल्याही प्रकारची त्यांची त्यांच्यावर दया दाखवत नाही, त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणामध्ये पैसा खातो, म्हणून दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. जर ह्या गांगुर्डेवर Mumbai D G office anti corruptions यांच्याकडनं तात्काळ चौकशी झाली पाहिजे, यांच्या संपत्तीची चौकशी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांकडनं यांनी पैसे खाल्लेले आहे, भ्रष्टाचाराच्या माध्यमातून यांनी संपत्ती जी काही जमा केलेली आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. वरिष्ठ पातळीवर चौकशी होऊन याला तात्काळ निलंबन केलं गेलं पाहिजे. जर पंधरा दिवसाच्या आत याच्यावर निलंबनाची कारवाई झाली नाही तर ह्या ठिकाणी दक्ष पत्रकार संघातर्फे मोठ्या प्रमाणामध्ये जन आंदोलन छेडण्यात.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.